नमस्कार मित्रांनो, कशा आहात? I hope तुम्ही सर्व ठीक असाल. स्वागत आहे तुमचं जे के मराठीच्या एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे विधान परिषदेवर ज्यांची ज्यांची नावं जाहीर झाले आहे त्यामधील एक आहे संजय किसनराव केनेकर. यांच्याविषयी आपण थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. हे या क्षेत्रामध्ये किती वर्षापासून आहे, किती वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं हे काम करत आहे, याविषयी आपण थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, कारण की माणूस शून्यातून वरती आलेला आहे, त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. फडणवीसांचा विश्वासू शिलेदार, पस्तीस वर्षाचा राजकीय प्रवास, विधान परिषद उमेदवार संजय केनेकर कोण आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणारच आहोत. विधान परिषदेच्या पाच जागांसाठी निवडणूक होणार आहे. त्यासाठी भाजपने आपल्या वाट्यातील तीन जागांवर उमेदवार दिले आहेत. संदीप जोशी, संजय केनेकर आणि दादाराव केचे या तिघांना उमेदवारी देण्यात आली आहे. भाजपच्या विधान परिषदेची नावे जाहीर करण्यात आली. यामध्ये छत्रपती संभाजीनगर येथील प्रदेश सरचिटणीस महामंत्री संजय केनेकर यांची निवड करण्यात आली. विधान परिषदेच्या पाच जागांसाठी येत्या सत्तावीस मार्चला निवडणूक होणार आहे. त्यासाठी निवडणूक अर्ज भरण्याचा उद्या सतरा मार्च अखेरचा दिवस आहे. त्यासाठी भाजपने तीन उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत. संदीप जोशी, संजय केनेकर, दादाराव केचे या तिघांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. कोण आहेत संजय केनेकर? संजय किसनराव केनेकर हे मूळचे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खोकरपुडा येथील रहिवासी आहे. त्यांचा जन्म सतरा जुलै एकोणीसशे सत्तर मध्ये झाला. भाजपमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस असा पस्तीस वर्षाचा राजकीय प्रवास आहे. सुरुवातीला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदमध्ये एक वर्ष कार्यकर्ता म्हणून काम केलं. त्यानंतर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा वार्ड अध्यक्ष पासून ते प्रदेश अध्यक्ष पर्यंत अशी बारा वर्ष काम केले. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेत निवडणूक येत नगरसेवक म्हणून पंधरा वर्ष काम केले. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेत वयाच्या तेवीसव्या वर्षी उपमहापौर पद भूषवलं. त्यानंतर महानगरपालिकेचे घटनेचा म्हणून काम केलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दोन हजार आठ मध्ये भारतीय जनता पक्षाच्या कामगार आघाडीची स्थापना केली. दोन हजार आठ ते दोन हजार दहा पर्यंत प्रदेश सरचिटणीस म्हणून काम केले. भारतीय जनता पक्षाच्या कामगार आघाडीत प्रदेशाध्यक्ष म्हणून सहा वर्ष त्यांनी काम केले. संजय केनेकर हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू म्हणून ओळखले जातात. भूषवलेली पदे व सामाजिक कार्य काय काय आहे ते आपण बघूया. महाराष्ट्र सरकारकडून तेरा जुलै दोन हजार एकोणावीस मध्ये सभापती पदी नियुक्ती झाली. या नियुक्तीनंतर म्हाडाच्या अंतर्गत विविध वसाहती योजना कार्यान्वित केल्या. म्हाडासाठी जमीन खरेदी करणे, विविध प्रकल्प हाती घेतले. म्हाडामध्ये म्हाडाच्या माध्यमातून गरजू नागरिकांना हक्काचे घर उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केले. म्हाडाचा सभापती पद हे दोन महिन्यासाठी त्यांच्याकडे होतं. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष कामगार आघाडीमध्ये राहून महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील कामगारांच्या समस्या सोडवून त्यांना त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी जोखम लढवली. भारतीय बहुजन कामगार संघ या संघटनेत संस्थापक अध्यक्ष म्हणून महाराष्ट्रात विविध क्षेत्रात बावन्न ठिकाणी संघटनेचे युनियन स्थापन केले. माध्यमातून बत्तीस हजार सभासद संख्या युनियन अंतर्गत नोंदवून घेतल्या. संजय केनेकर यांची आपण संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. संजय केनेकर हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खोकरपुडा येथील रहिवासी आहे. संजय केनेकर यांचा प्रवास खूप मोठा प्रवास आहे. पस्तीस वर्षाचा त्यांचा राजकीय प्रवास म्हणून ओळखला जातो. त्यातच त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू ओळखले जातात. पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांची आता नवी ओळख होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ बऱ्याच जणांना माहिती होता, परंतु त्यांची माहिती संदर्भात बऱ्याच जणांना माहिती नव्हता. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा. आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका.